झोपडपट्टीतल्या लोकात असतं बघा की आपल्या गल्लीतल्या कोणाला कोणी त्रास दिला किंवा कुठल्या मुलीची छेड काढली गेली तर 5-25 लोक तलवार घेऊन बाहेर येत असतात. ए भाई, एरिया अपना है, ये नहीं चलेगा. तसं उच्च समाजात नसतं. कारण हे जे करोडपती लोक असतात ना, ह्यांना मी करोडपती आहे किंवा अब्जोपती आहे हे दाखवण्यामध्ये त्यांचे जे खर्च होत असतात ना, त्या खर्च म्हणजे स्टेटस मेंटेन करताना येणारा खर्च एवढा असतो की त्यातनं दुसऱ्या कोणाला मदत करायची असेल तर त्याचा इव्हेंट व्हायला पाहिजे. आणि मग त्या फील्डमधल्या लोकांना एकमेकांना मदत मागता येत नाही एवढ्याच करता की आज जर मी समोरच्याकडनं मदत घेतली तर तो समोरचा लगेच सोशल मीडियापासून ते म्हणजे गल्ली ते दिल्ली ढिंडोरा पेटेल, काय कसला करोडपती, च्या आईला 50,000 रुपये परवा मी दिलेत त्याला, अडचणीत होतं तेव्हा. ही गोष्ट त्यांना होऊन द्यायची नसते, त्यामुळं ती एकमेकांना फंड्स मागू शकत नाहीत. खरं सांगू का, मला त्या सेकंदाला कुठंतरी ही जाणीव झाली की मी एक कुठलं तरी हरलेलं व्यक्तिमत्व पाहतोय, ज्याने जीव लावून लढलाय, सगळं कमवून बसलाय, त्याला वरदानही मिळालेलं आहे, पण त्याचा भस्मासूर झालाय. हो, त्या राक्षसाला वर असतो ना, तू हात लावशील ती गोष्ट सोन्याची होईल. आणि आता तो लोक त्याला तो प्रश्न पडलाय, अन्नाला हात लावलं सोन्याचं होतंय, सोनं तर काही खाता येत नाही, जगायचं कसं? चुकून बोलता बोलता मी माझ्या नातेवाईकाला हात लावला तर तो सोन्याचा होतोय, पण प्राण निघून गेलेल्या सोन्याच्या पुतळ्याचं करणार काय मी?
बघा, प्रत्येक वर्गाच्या समस्या वेगळ्या असतात, पण या वर्गाच्या समस्या निर्माण झालेल्या नाही का वाटत आहेत? सगळ्याच गोष्टी शोबीजमध्ये होतात का? आमचं भंगारपण बरं आहे बाबांनो, साधं राहणं. 140 रुपयाचा चष्मा, 240 रुपयाचा शर्ट, 300 रुपयाची पॅन्ट, 2 वर्ष टिकते. नवीन आणायची नाही तोच तो पण ही फाटत नाही तोच तो पण. अगदीच वाटलं तर दिवाळीला 4 पैसे जास्त खर्च करायचे, महिन्यातनं एक दिवस हॉटेलिंगला, वर्षातनं एक ट्रिप, बाकीचं सगळं आपण आपल्या कुटुंबाकरता. शोमनशिप नाही, काय नाही, काय नाही. जमेल तसं जगायचं, धडपडत जगायचं, पण आपल्याबरोबरच्यांना बरोबर पुढं घेऊन जात जगायचं. कुणाला मागं ठेवायचं नाही, कुणाच्या मागं अजिबात लागायचं नाही. निम्नस्तरीय मध्यमवर्गीयांचे फंडे सांगतो ना, हो मी आहे तसाच, मी नाही उच्च, माझ्याकडं नाही चारचाकी. चारचाकीत सुख असतं? सांगा मला, चारचाकीत सुख असतं का? ज्या ज्या वेळेला मला आणि माझ्या कुटुंबांना पुण्याच्या बाहेर फिरायला जायचं असतं, 5 सीटर किंवा 7 सीटर गाडी लागते. आर्टिगा आम्ही नॉर्मली घेतो, 16 रुपये पर किलोमीटर. हे सुखाची व्याख्या 16 रुपयात मिळते पर किलोमीटरला, ते सुख आहे? जाऊ दे. Anyhow, let's come to the conclusion. मला त्या माणसाच्यातला एकच गोष्ट पटली नाही की ज्या वेळेला आपल्यावर एखादा प्रसंग येत असेल तर आपण कमीत कमी 4-5 मित्र असे ठेवायला पाहिजेत की ज्यांच्या खांद्यावर आपण डोकं ठेवून मनसोक्त रडू शकू. तर त्या माणसाचंच पहिलंच वाक्य मला असं होतं की मी व्यवस्थापक आहे.
I am the boss. रोज माझ्याकडं 50 नवीन मित्र येत असतात. Social media, yes, social media. तुमचा हुद्दा, तुमची स्टाईल हे ते पाहिल्यानंतर अट्रॅक्ट होऊन एक दोन तीन मित्र जरी कॉमन म्युच्युअलमध्ये आले की ॲप्लिकेशन करून टाकायचं, फ्रेंड रिक्वेस्ट पाठवायची आणि तो मित्र मिळवायचा. तो मिळवलेला मित्र मित्र असतो का? कित्येक वेळेला त्या मित्राला माहिती नसतं तुम्ही मित्र जिवंत आहात का मेलेले आहात. आणि मग त्याच्यावर नाचायचं, माझे सोशल मीडियावर 1500 friends आहेत. उपयोग नसतो रे. मी उलटा सल्ला देतो त्यांना, रोज 50 मित्र मिळवण्यापेक्षा एक मित्र 50 वर्ष नाही 50 महिने तरी टिकवून दाखवा, तुम्ही जग जिंकाल. बघा पटतंय का? काय असेल ना कॉमेंट बॉक्समध्ये मला सांगा. धन्यवाद.